निफाड शहरात संघटीतरित्या सुरू असलेल्या अवैध मटका जुगार अड्ड्यावर नाशिक ग्रामीण पोलिसांचा छापा. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलिसांचे विशेष पथकाने निफाड शहरात अवैधरित्या सुरू केलेल्या मटका जुगार अड्ड्यावर छापेमारी करून कारवाई केली आहे. निफाड पोलीस ठाणे हद्दीत निफाड बसस्थानकासमोरील भगवती स्वीट्सच्या बाजूला ताडपत्री लावलेल्या निवारा शेडमध्ये काही इसम अवैधरित्या मटका जुगाराचा अड्डा चालवत असल्याची गोपनीय बातमी परिवीक्षाधीन भापोसे श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे दिनांक 8/3/2025 रोजी दुपारचे सुमारास विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. सदर छापा कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणारे व खेळवणारे खालील इसमांना ताब्यात घेण्यात आलं आहे. गणेश केवलचंद लुकड, वयवर्ष 44, राहणार रवळस पिंपरी, तालुका निफाड. कुंदन त्र्यंबक कापसे, राहणार निफाड. महेश हरेश जंगम, वयवर्ष 36, राहणार निफाड, तालुका निफाड. शेख रसूल शेख फकीर, वयवर्ष 35, राहणार रवळस पिंपरी, तालुका निफाड. देवीदास दौलत सोमवंशी, वयवर्ष 51, राहणार सुंदरपूर, तालुका निफाड. रेवण चंद्रभान भगरे, वयवर्ष 39, राहणार बेघर वस्ती निफाड, तालुका निफाड. दिलीप पोमा पवार, वयवर्ष 35, राहणार बेघर वस्ती निफाड, तालुका निफाड. आयुब अब्दुल शेख, वयवर्ष 41, राहणार कब्जे सुकेणे, तालुका निफाड. आरिफ करीम पठाण, वयवर्ष 55, राहणार सुंदरपूर, तालुका निफाड. सदर छापा कारवाईत यातील मटका जुगाराचा अड्डा चालवणारा आरोपी क्रमांक 1 गणेश केवलचंद लुकड व आरोपी क्रमांक 2 ते 9 यांनी आपसात संगनमत करून जनसामान्यांची फसवणूक करण्यासाठी मटका, सट्टा जुगारासाठी पैशाच्या व इलेक्ट्रॉनिक साधनांच्या माध्यमाद्वारे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले मिलन, श्रीदेवी, कल्याण नावाचे मटका जुगार या संघटितपणे खेळताना व खेळवताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून 11,310 रुपये रोख, 3 मोबाईल फोन, 2 मोटरसायकल तसेच मटका जुगाराचं साहित्य, साधने असा एकूण 72,310 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील ताब्यात घेतलेले आरोपींविरुद्ध निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 89/2025, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 3, 5, 112 सह महाराष्ट्र जुगार प्रतिबंधित कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यातील आरोपी क्रमांक 1 ते 9 यांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्यांची एक दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. यातील आरोपी क्रमांक 1 गणेश लुकड हा निफाड पोलीस ठाणे अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी फसवणूक व महाराष्ट्र जुगारबंदी कायद्यान्वये एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे परिवीक्षाधीन भापोसे श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरख यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे.